इकडे येऊन का पण थांबला? तुम्हाला किती आवाज दिला? घरी यायला काय झालं? हां, लई भाव खायला लागलात तुम्ही. नाटकं तुम्हीच करायची, पुन्हा तुम्हीच भाव खायचा.
घरी नाही तर कुठं काय वरी सलापूर आहे काय मी कुठे मग?
तुम्ही इतक्या वेळ काय केलं गावात मला एवढं सांगा. तुम्हाला फोन केव्हा केला मी?
बीडला गेलतो मी शोरूमला, विचार प्रकाशला.
तिथं काय शोरूमला जाऊन काय केलं? तिथं शोरूम झाडून बिडून काढायला गेलतात का काय?
झाडून नाही काढायला गेलो, ते गाडी कशी काय बघण्यासाठी गेलतो. आता आपण गाडी घेतली युट्यूबवर बघून, म्हणलं समोर समोर जाऊन बघावं म्हणून गेलतो.
हां, होय.
काय येडा दिसतोय का तुला मी?
नाही, मी तुम्हाला येडा का म्हणले? तुमच्या इतकं हुशार तर कोण नाही.
मी काय म्हणतोय काय नाही, अगोदर ऐकून तर घे ना.
काय म्हणतात बोला. तुम्ही नेमकं चाललात कुठं? खाली घाण आहे,
कुठे नाही ये.
मला नाही यायचं तुमच्यापाशी. हसायला काय झालंय आज? लयच मी इतकी बोलते तरी हसलं हसूनच आहे चेहऱ्यावर धावानात काय होणार, नेमकं काय झालंय?
आणि मग काय रडू का? एक नवीन सरप्राईज होतं, तुला सांगायचं होतं.
सरप्राईज होतं का सरप्राईज होतं?
ते काय का ना, पण होती एक बातमी.
हां, सांगा ना मग मला, सांगा ना मग. मी लय वेळ झाला ऐकण्यासाठी, हे सांगा ना.
दोन बातम्या आता कोणती सांगू अगोदर?
कशा कशा आहेत, कशा कशा आहेत?
हं? पण म्हणजे एक आनंदाची आणि एक दुःखाची, कोणती सांगू मग?
आणि तुम्हाला जी वाटेल ती सांगा. माझ्या मनाने अगोदर आनंदाची सांगा.
नाही, आनंदाची तर कोणी बी ऐकत आहे, पण दुःखाची जर सांगितली तर दुःख सहन करायची ताकद आहे का तेवढी तुझ्यात?
हां हां, हाय ना, सांगा ना.
हं?
दोन्ही पण आज पचन करायचं सहन आहे माझ्या, ताकद आहे माझ्यात, आनंद पण आणि दुःख पण.
काय म्हणती?
हो, काय सरप्राईज आहे? आणि तुम्ही कुठं गेलतात मला एवढं सांगा.
शोरूमला गेलो होतो मी गाडी बघायला.
हे कुणाला?
आपली गाडी आपण तर यूट्यूबवर बघून घेतली गाडी. गाडी बघायला गेलो होतो मी आज.
हां
इतकी भारी गाडी ती, तो बघितल्यावर म्हणशील.
हां, कसली आणली काय?
आणली नाही अजून, बघायला गेलो म्हणलं तर.
काय म्हणलात?
हां,
काय आणली ना?
आणली ना, ती काय तिथं उभा केली पलीकडं.
कोणची
बघ ना, तुला दाखवतो ना.
बघ काय ही?
हो,
ही गाडी तुम्ही मला काय येडं समजिलंय का खुळं समजिलंय हो? का मला का पागल बिगल का समजिलंय तुम्ही? आ, अहो फेकायचं जरा कमी फेका ना माणसाने, असं फेका ना, असं खोटं बोला की ते सहन व्हावं आणि पचन बी व्हावं. हा, माझ्याच बापाची गाडी मलाच दाखवतात तुम्ही.
मग तुझ्या बापाची गाडी, मग माझा काय हिस्सा नाही का त्यात ओली ती?
कायचा तुमचा कशाचा हिस्सा आहे त्याच्यात?
तुझ्या वडिलाची की मग?
माझ्या वडिलाची आहे, पण माझ्या भावांनी कष्ट करून घेतली.
ए आरू इकडे, आरू
माझ्या वडिलांनी कष्ट करून घेतली, भावानी माझ्या.
मला काय करायचं मग?
तुमचा हिस्सा त्यात काय संबंध आहे? तुमच्या मनगटात बळ नाही का? तुम्ही कना कना कष्ट करा ना. आणि आले हिस्सा मागायला तरी मला इतकं कसं गुडू गुडून चालेल. तुम्हाला हिस्सा पाहिजे काय? जा पोराय देते तुम्हाला हिस्सा लवकरच. जा, एक 2 वर्ष त्यांच्या संग ऊस तोडा आणि तुम्ही हिस्सा घ्या.
ऊस तोडा येत नाही ना मला.